तर मित्रांनो, आज आपण जाणार आहोत माझ्या मित्राच्या गावी, पोसरे या गावामध्ये जाणार आहोत. तुम्ही बघू शकता मुंबई गोवा मार्ग एकदम भारी झालेला आहे आता, एकदम भारी. आणि कोकणामध्ये राईड्स करायला पण खूप मजा येते, खूप भारी वाटते इकडे, सगळंच भारी. आता आपण आगवेच्या पुढे आलो आहोत. बघू शकता पुढचा रोड इतका भारी वाटतोय ना, खूपच भारी. ही वळणं खूपच भारी आहेत आणि खूपच मजा येते. सावाड्यामध्ये आपण पोचलो आहोत आता. सावाड्यातून आपण इथून दहिवली फाट्यावरून जाणार आहोत आतमध्ये डायरेक्ट. इकडून शॉर्टकट आहे माझ्या मित्राच्या गावी जायला, तर आपण तिकडूनच जाणार आहोत. आणि हा कच्चा रूट सुरू झालेला आहे. आतमधून गावं आहेत, गावं बघत जाणार आहोत आपण. आणि आपण आता भोमामध्ये पोचलो आहोत. फायनली माझ्या मित्राच्या गावी आलो आहोत. बुद्धविहार दिसत आहे, रस्त्याच्या बाजूनेच बुद्धविहार दिसतं. तर आपण त्याच्या तिकडे जाणार आहोत वरती. सनी हा खास इकडे झोका खायला आलेला आहे. तर तुम्ही बघू शकता माझ्या मित्राचं घर इतकं भारी आहे, खूपच भारी. कौलाचं घर, हॉल आहे मोठा असा हॉल. ही काकी आली आहे. सुंदर असं घर आहे, एकदम भारी. आणि हा सनी आहे. सनी मुंबईहून खास खूप काही बॉल बॅट्स घेऊन आला आहे खेळायला. आणि ही गावची मंडळी. सह्याद्रीच्या कुशीत वसलेलं हे सुंदर असं गाव पोसरे, खूप मस्त आहे गाव आणि खूपच भारी. आणि हे कलमाचे आंबे मी येणार होतो म्हणून त्यांनी आधीच काढून ठेवलेत. आणि तुम्ही बघू शकता खूपच भारी मस्त आंबे आहेत कलमाचे. आणि तुम्ही बघू शकता हे मुंबईकर खास आंबे खायसाठी गावी येतात, कोकणचा रानमेवा खाण्यासाठी. आणि हे सुंदर असे दृश्य बघण्यासाठी येतात गावी.
नंतर सर मला लय जीवावर लागलं. एक महिना अगोदर बघतो तिने गाडी ती.
आणि तुम्ही बघू शकता इकडे कलमाचे आंबे काढण्यासाठी वर चढत आहेत. आंब्याला जितकं आपण खत पाणी टाकू तितकाच आंबा आपल्याला खूप काही आंबे देतो. आणि काकी बाबूला घेऊन,
असं कर, हाय कर, हाय कर, बाय कर, बाय कर, बाय कर, दादाला बाय कर, बाय.
बाबू हा मोकळ्या वातावरणामध्ये खूपच खुश दिसतोय.
तो बघ दादा बघतोय बघ.
खूप खेळतोय, इकडून तिकडून नाचतोय, बाय बाय पण करतोय.
हाय कर, हाय कर.
तर आता आपण जात आहोत फोटो शूट करायला. सुंदर असं ठिकाण आहे तिकडे पुढे आणि थोड्याच वेळामध्ये आपण तिथे पोचणार आहोत. आणि इथं फोटोशूट सुरू झालेलं आहे. सुंदर अशी नदी आणि डोंगर आहे. फोटोशूट करून आता परत एकदा घरी आम्ही आलो. आणि इथं सायली झोका खात आहे, हवेशीर झोका. खास मुंबईतून झोका खायला आले. आणि इथे गरमीच्यामुळे सगळेजण बाहेर बसलेत हवेच्या ठिकाणी.
पण कुठल्या हँगरचं कसलं काय? हाय हा आता.
आता कसं भीती?
हे दादा फोन वाजला ये जाऊन.
आता कोण भीत?
मोकळ्या वातावरणामध्ये हा बाबू मस्त खेळत आहे इकडे, मोकळ्या मनाने खेळतोय. त्याला पण खूप मजा येते खेळायला.
अरे सांग त्यांना घ्यायचं आहे ना पंक्याच हे वाकडं.
आणि माझे लग्नाचे कपडे घेऊन मी परत एकदा माझ्या घरी जातोय. सगळ्यांना बाय बाय. सुंदर असे दृश्य आहे, समोर विहार आहे.